Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
नाझरा विद्यामंदिर प्रशाला आणि ज्युनियर कॉलेजमध्ये गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांची मेजवानी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली होती. माणदेशातील प्रसिद्ध कवी शिवाजी बांडगर यांच्या कवितांच्या कार्यक्रमाचा आस्वाद विद्यार्थ्यांनी घेतला. बंडगर यांनी गायलेल्या विविध कवितेतून सामाजिक आशयाबरोबर विद्यार्थ्यांच्या जडणघडणीसाठी उपयोगी असणाऱ्या विविध कविता त्यांनी सादर केल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. त्यामध्ये इयत्ता पाचवी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी समूह नृत्याच्या माध्यमातून गणेश भक्तीची गीते सादर केली. विद्यार्थ्यांचे कलागुण पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास मुख्याध्यापक बिभीषण माने, पर्यवेक्षक विनायक पाटील, नाझरा विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका मंगल पाटील आदी उपस्थित होते. दररोज सकाळी आणि सायंकाळी श्रींची आरती विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत होती. सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक महेश भिवभुते, शुभांगी नागरसे यांनी विशेष प्रयत्न केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.